नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय प्रभावी नैसर्गिक ज्यूस जो शरीराला आतून मजबूत बनवतो. हा ज्यूस बनतो आवळा, कढीपत्ता, आलं, काळं मीठ आणि लिंबू यापासून. सर्वप्रथम आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचा खजिनाच. तो रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, त्वचा उजळ ठेवतो आणि केसगळती कमी करण्यास मदत करतो. कढीपत्ता पचन सुधारतो आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतो. तो रक्तातील साखर संतुलित ठेवण्यासाठी उपयुक्त मानला जातो. आलं पचनासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि गॅस, अपचन, मळमळ कमी करते. शरीरातील सूज आणि थकवा कमी करण्यासाठीही मदत करते. काळं मीठ पचनासाठी फारच फायदेशीर आहे. ते ॲसिडिटी, गॅस आणि पोट फुगणे कमी करते. आणि शेवटी लिंबू. लिंबू शरीराला डिटॉक्स करते आणि मेटाबॉलिझम वाढवते. सकाळी घेतल्यास शरीरातील ताजेपणा आणि ऊर्जा निर्माण होते. हा ज्यूस नियमित घेतल्यास पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीर हलके आणि ताजेतवाने वाटते. म्हणून मित्रांनो, रोज सकाळी रिकाम्या पोटी हा नैसर्गिक ज्यूस जरूर करून पहा. अशीच उपयुक्त आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.